श्री स्वामी समर्थ. आपली इज्जत वाढवण्याचे सोपे मार्ग. एक. कोणाशीही वाद घालत बसू नका. एखादी गोष्ट पटली नाही तर त्या गोष्टीवर लगेच ॲक्शन घ्या. दोन. कोणासमोरच कधीही स्मार्ट बनण्याचा प्रयत्न करू नका, कारण जे मुळातच स्मार्ट आणि हुशार असतात त्यांना ते दाखवावे लागत नाही, ते त्यांच्या वागण्या बोलण्यातून आपोआप दिसून येते. तीन. कधीही कोणावरच अवलंबून राहू नका, कारण जवळची व्यक्ती धोका देऊन जाते. आपण ज्यांना आपलं मानतो ते लोकही आपला भरोसा तोडतात. चार. लोकांपासून आपल्या महत्त्वपूर्ण गोष्टी या गुपित म्हणजेच सिक्रेट ठेवा. आपल्या जवळच्या व्यक्तींनासुद्धा या सिक्रेट गोष्टी कधीही सांगू नका, कारण तुमच्या जवळच्या व्यक्तीचे सुद्धा काही जवळचे लोक असू शकतात. पाच. वेळेची कदर करा, कारण वेळच आहे जी तुमची परिस्थिती बदलू शकते. सहा. कोणालाच उलटून उत्तर देऊ नका. फक्त त्या लोकांपासून सावध राहा ज्यांना तुमची कदरच नाहीये. सात. प्रत्येक व्यक्तीच्या मागे आपला वेळ वाया घालवू नका. जे लोक तुम्हाला विसरून गेलेत तुम्हीही त्यांना विसरून जा, त्यांच्या आठवणीत जगू नका. आठ. जेवढं शक्य असेल तेवढं कमी बोला आणि हळू आवाजात बोला. नऊ. बोलण्यापेक्षा जास्त समोरचा व्यक्ती काय बोलतोय ते ऐकून घ्यायला शिका, यामुळे आपल्यालाच फायदा होतो. दहा. कोणी बोलवलं म्हणून लगेच धावत पळत जाऊ नका, यामुळे त्यांच्या नजरेत तुमची व्हॅल्यू कमी होईल, तुमची कदर राहणार नाही. अकरा. कोणी काही बोललं म्हणून मनाला लावून घेण्यापेक्षा जास्तीत जास्त भर हा पैसे कमावण्यावर भर द्या, कारण या दुनियेत पैसाच सगळं काही आहे. बारा. सगळ्यांशी बोलताना नम्रतेने बोला, कधीही कोणाचा अपमान होईल असं काही बोलू नका. तेरा. नेहमी आपल्या आईवडिलांचं ऐका, कारण या दोन अशा व्यक्ती आहेत ज्यांना नेहमी आपल्याला खुश बघायचं असतं. बाकी सगळे खोटे वागतात, पण आईवडिलांचं प्रेम हे खरं असतं. तुम्ही या गोष्टीशी सहमत असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि तुमची बहुमूल्य कमेंट नक्की करा. धन्यवाद.